मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हेच प्रमाणपत्र वैधतेची पद्धती अधिक पारदर्शक आणि जलद गतीने सुरू केली आहे. तसेच नाना पटोले यांनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना यापुढे कुणालाही अडचण येणार नाही अशी देखील ग्वाही दिली. छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल लिलावाच्या टेंडर प्रक्रियेची देखील उच्चस्तरीय चौकशी होणार यावर अंबादास दानवे यांनी केलेल्या आरोपाचे देखील खंडन केले. न्यायालयाचा आदेश जो असेल त्याला मान्य करावा लागेल. नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जाती जमाती सर्व पद भरणार. अधिकृत भरती नियम एकशे पन्नास दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू केली आहे. तसेच विधानसभा राज्यसभेमध्ये प्रस्ताव देखील मांडण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तराला विरोधकांनी बोलती बंद केली आहे. संभाजीनगर येथील व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी होणार अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.
आता ऍडमिशनसाठी ज्या आपल्याला कागद लागतात, प्रमाणपत्र जातीचं असेल, व्हॅलिडिटीचं, ते मिळत नाही आहे. मग या सगळ्या व्यवस्था दुरुस्त करण्याच्या बाबतचं मोहीम शासन कसं करेल आणि तातडीनं त्याला वेळेवर व्हॅलिडिटी कशी मिळेल यावरच्या उपाययोजना शासनाने कशा करणार?
मान्य नानाभाऊंनी अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे. मुळामध्ये व्हॅलिडिटी करता लागणारा वेळ, त्याची पद्धती, या अनेक प्रश्न याच्यासमोर आहेत. त्या संदर्भात आपल्याला व्हॅलिडिटीच्या संदर्भात पुढच्या काळामध्ये आपलं कास्ट सर्टिफिकेटची ब्लॉकचेन तयार करता येईल का, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्याला व्हॅलिडिटी देताना जी कागदपत्र एखाद्या परिवारामध्ये सगळी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत ती ब्लॉकचेनमध्ये गेली तर आपल्याला पुढची अडचण राहणार नाही त्या परिवारातलं सर्टिफिकेट देताना. पण त्यासोबत याला कदाचित थोडा वेळ लागेल, पण मला सांगताना आनंद या गोष्टीचा वाटतो की माननीय बावनकुळे साहेबांचे मी आभार मानेन की त्यांनी सगळ्या व्हॅलिडिटी कमिटी ज्या होत्या, दोनच आपल्याकडे काम करत होत्या, बाकी याच्यावर कोणीच नव्हतं, सगळे प्रमोशन करून त्या ठिकाणी सगळ्या व्हॅलिडिटी समित्या त्यांनी त्या ठिकाणी त्याला प्रमुख दिले, त्या सुरू केलेल्या आहेत. त्यातला जो हजर झाला नाही त्याला सस्पेंड करण्याचं काम केलं. त्यामुळे आता सगळ्या व्हॅलिडिटी कमिट्या या ठिकाणी काम करतायत आणि वेगाने आपण व्हॅलिडिटीचा विषय निकाली काढतो आहोत. पण तरी देखील नानाभाऊंनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे. या संदर्भात जरूर पुढच्या काळामध्ये एक आपल्या सेक्रेटरीचा ग्रुप तयार करून आपल्याला व्हॅलिडिटीची पद्धत ही अधिक पारदर्शी आणि अधिक वेगवान कशी करता येईल याचा प्रयत्न आपण करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.